लई दिसायला.
बघा शेंगा घेतल्या आणि मस्त.
तर मस्त असं दत्त दर्शन झालं बघा. हे बघा, मस्त दत्ताची मूर्ती आहे आतमध्ये, देवदत्त. आणि मोठं असं भरपूर उंबरं लागली, गच्च भरले उंबराने. दाखवते बॅक कॅमेरा. हे बघा, अशी उंबरं भरली ती झाडाला सगळं. सकाळपासून तर उघडलाय पाऊस, पण आता आपण पाऊस येण्याची शक्यता आहे. आभाळ आले बघा, काळकिट्ट दिसायला लागले. त्यांनी गेलेत गाडीमध्ये पेट्रोल टाकायला, पेट्रोल संपल्यामध्येच अचानक. आता पाईप भरत आली, अजून ही भरायची आहे इकडची एक बाजूची. पाणी चालू केले. हे बघा किती भारी दिसतं रेन पाईपनं पाणी आलंय, चालू झालं. इकडच्या पाईपाला येई नाही ना, तेवढं तिथले तिथंच आहे.
त्या पायपाला नाही चाय बंद आहे त्या.
हा.
बंद करा.
चालू झाले पाणी, आवाजच चालू आहे पाच.
येतंय थोडं थोडं येतंय, बंद करा, पुन्हा चालू करू.
हे बघा, दुपारचं वर्दळ नसते, भरपूर असे मोर येते. होय, हे बघा मोर पलीकडे एक गेला. तर दोन तीन दिवस पाऊस भरपूर झाला आणि हे बघा जास्त पाऊस झाला का आमच्या वावरात असं पाणी वाहतंय आणि इकडं पाणीच पाणी साठलंय. पाणी असून पण चालत नाही जास्त आणि नसून पण चालत नाही. पिवळं दिसायला लागलं परवा दिवशीच्या पेक्षा आज लय दिसायला. आज येऊन किती दिवस झाले आपल्याला? काल नव्हतंच की आलं, काल परवा दिवशी दोन दिवस आलं नव्हतं. चार दिवसापूर्वी हिरवा गार उडीद होत आहे बघा, आणि आता नुसता पिवळा पिवळा दिसत आहे, सगळं करपा पडला, सगळं पिवळं पिवळं चुटूक.
आता तीन दिवसात तुला कालवण पर निघेल.
हम्म निघत होत आता त्यांनी पण होईल.
आणि ह्या शेंगा येत्या मुगाच्या चांगल्या निब्बर झाल्या त्या, तर घेतल्या त्या दीदीसाठी. चांगलं आलंय तर विघ्न माग लागलं, डुकरं लागली ती आता याच्या मागं. कडाला असतो पत्र काय राहतं का नाही काय माहिती. तर उडदावर भरपूर असा करपा पडलाय बघा, सगळा उडीद पिवळा पिवळा झाला. चार दिवसापूर्वी हिरवा गार उडीद होता आणि आज आलोय बघतोय तर सगळं पिवळं दिसायला लागलंय बघ पाठीमागे. तरी दोन तीन फवारण्या झाल्या त्या, तरी काय काही ना काही मागं आली. मुगाला शेंगा बऱ्या लागल्या त्या जरा तरी, तरी डुकरं लागले ते बघा, सगळी डुकरं नाचली ती मुगामध्ये. काय करावं शेतकऱ्याच्या मागं कुठलं काय नाही सुखाचं, सारखं काही ना काय काही ना काय विघ्न चालूच असतंय. आणि इकडं आहेत भेंड्या आपल्या, तर भेंड्या निघले ते एका भाजीपुरते. शेंगा पण घेतले ते हे बघा दीदीसाठी. हे बघा शेंगा घेतल्या त्या आणि मस्त अशा भरले त्या, निब्बर झाले ते. हे बघा आता चार पाच दिवसात मूग काढायला येईल, तोवर डुकरांनी राखलं तर बरं. एकदा जर डुकराची टोळी घुसली तर काहीच राखणार नाही. ते त्या तिथं मधल्या बाजूला सगळं तोडून नाचून शेंगा पाक तिथं काहीच राखले नाही ते तेवढ्या ठिकाणी. पाक त्या लिंबाच्या झाडापासून जे आत घुसलंय ते इथं पत्र कडपत्र आले बघा, इकडं ह्या खालच्या बाजूला गेले, पण इकडं नाही. पण त्या तिथं शेंगा तिथं पत्र शेंगा काहीच राखलेलं नाही त्या. एवढी मेहनतीनं करायचं आणि असं जनावरांनी मात्र करायचं.